नमस्कार, अनुभूती टॅरेटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण हा डिसेंबर महिना तुमच्यासाठी कसा असेल याबाबत कलेक्टिव्ह रीडिंग करणार आहोत. हे रीडिंग टाईमलेस आहे, यामुळे जेव्हा कधी या रीडिंगपर्यंत तुम्ही पोहोचाल आणि हे रीडिंग तुम्ही पूर्ण ऐकाल तेव्हा हे रीडिंग तुमच्यासाठी असेल. जर तुम्ही ते लाईक्स कॉमेंट्स केलेत तर ह्या ऊर्जेला तुम्ही क्लेम करू शकता.
ह्या रीडिंगची मुख्य कार्ड्स आली आहेत the father आणि the devil. बाकी या महिन्याचे बारकावे सांगणारी कार्ड्स आहेत लेझिनेस, नाईन ऑफ म्हणजे nine of cups, <clears throat> nine of swords म्हणजे sorrow, conditioning, possibilities, two of wands, the lover, king of cups, seven of cups, queen of wands, two of swords, page of swords, six of pentacles, five of cups, the magician, king of swords, temperance. Bottom of डेकचं card आहे कंपॅरिझन, अंक आहे 5 आणि दुसरं कार्ड आहे टेन ऑफ वँड्स. मुख्य कार्ड्सवरून लक्षात येत आहे की तुमची शिवशक्ती ऊर्जा संतुलित होणार आहे. संतुलन ऊर्जा दर्शवणारी बरीच कार्ड्स ह्या रीडिंगमध्ये आली आहेत. अंक 2 आहे. शिवाय सिक्स ऑफ पेंटॅकल्सचं कार्डसुद्धा सांगतंय की कर्माचा हिशोब बरोबर होणार आहे, यामुळे संतुलन येणार आहे. बॉटम ऑफ डेस्कचं कार्ड 5 अंक 5ची ऊर्जा दाखवत आहे आणि त्याच्या पुढचं कार्ड आहे ते 10ची ऊर्जा दाखवत आहे. याचा अर्थ जिथे कुठे तुमच्याशी तुलना केली जात होती, मी वरचढ की तू अशी स्पर्धा निर्माण केली गेली होती, म्हणजे तशी प्रत्येक ठिकाणी ही स्थिती असतेच, पण तुमच्या आयुष्यात ह्या स्थितीने काही त्रास, चिंता तुम्हाला दिल्या असतील, संघर्ष तुम्हाला करावा लागला असेल. सतत तुलना, अस्थिरता, संघर्ष, चिंता या सगळ्यामुळे तुम्ही चिंतित असाल. लोकांच्या बोलण्याने, शब्दांनी तुम्हाला दुःख दिलं असेल, अगदी इतक्या स्तरावर की तुम्हाला काय करावं हे कळत नसेल, तर तुमची ही स्थिती आता बदलणार आहे. तुम्ही तुमच्या दुर्गुणांवर काम कराल. 10चा अंक सांगतोय की या वाईट स्थितीचा आता अंत होणार आहे. 9 9ची ऊर्जा सुखसमृद्धी, मान सन्मानाबाबत सांगत आहे. आळस, दुःख, चिंता करणं यात जो तुम्ही वेळ घालवत होता त्याबाबत तुमचा विचारपूर्वक तुम्ही तुमच्या विचारांमध्ये बदल कराल. तुम्हाला स्वतःची नवी ओळख होईल. तुम्ही स्वतःवर प्रेम कराल, स्वतःला वेळ द्याल, ब्रह्मांडीय मदत तुम्हाला मिळेल. अहंकाराचा अंधार दूर होऊन ज्ञानरूपी सूर्याचा उदय होईल. आपण बाकीच्यांपेक्षा कसे वेगळे आहोत, आपली भूमिका काय आहे आणि ती कशी महत्त्वाची आहे हे तुमच्या लक्षात येईल. एखादं काम प्रेमाने केल्याने किंवा आपल्याला प्रेम मिळाल्याने तुलना, संघर्ष, स्पर्धा या सगळ्या गोष्टींना कसा पूर्णविराम देता येतो हे तुमच्या लक्षात येईल. जिथे तुम्ही नकारात्मक विचार करत होता त्याबाबत तुम्ही सकारात्मक व्हाल, भावनांवर नियंत्रण करू शकाल आणि त्याचबरोबर इतरांच्या भावनासुद्धा समजून घ्याल, आदर कराल. जिथे कुठे चिंता काळजी होती, भ्रमित स्थिती होती, हे करावं की ते, ह्या दिशेला वळावं की त्या दिशेला, ह्या तुमच्या द्विधा स्थितीत मोठा बदल होईल. ज्या ज्या गोष्टींमध्ये तुम्हाला हताश, निराश व्हावं लागलं होतं, जिथे तुम्ही आशा सोडली होती, तिथे तुम्ही क्वीन ऑफ वँड्सच्या ऊर्जेत याल. तुमची स्वप्न पूर्ण होतील. जे काही ध्येय तुम्ही ठरवलं होतं त्यात मोठं यश, पद तुम्हाला मिळेल. तुम्ही जे काही करत आहात त्याबाबत तुम्हाला अनेक जण सल्ले देतील, भ्रमित करण्याचा प्रयत्न करतील. तेव्हा स्वतःच्या अंतर्ज्ञानाच्या शक्तीचा योग्य उपयोग करून योग्य तो निर्णय घ्या. तुमच्याकडे पैसा येऊ शकतो किंवा जे दुःख वेदना तुम्हाला मिळाल्या त्या दूर होतील. काहीतरी इलाज त्यावर तुम्हाला मिळेल. कोणीतरी व्यक्ती तुम्हाला मदत करेल किंवा तुम्ही मदत कराल असं सुद्धा होऊ शकतं, किंवा अनेक जण तुमच्याकडे मार्गदर्शनाकरिता येतील असं सुद्धा या महिन्यात घडू शकतं. तुमची अंतर्ज्ञानाची शक्ती वाढेल आणि मान सन्मान मिळेल. तुम्हाला पूर्वी नातेसंबंधात कोणी दुखावलं असेल तर त्या तुमच्या जखमेवर फुंकर मारणारं, उपचार करणारी व्यक्ती तुम्हाला भेटेल किंवा तुम्ही स्वतःच स्वतःची ताकद ओळखल्याने या दुःख देणाऱ्या स्थितीतही मार्ग काढू शकाल. तुमच्याकडे अशा गोष्टी आहेत ज्या असूनसुद्धा तुम्ही पाहत नव्हता, त्या गोष्टींना, त्या तुमच्या वैभवाला तुम्ही पाहाल. तुम्हाला कळेल की तुम्ही किती सुखी आणि समृद्ध आहात. तुम्ही या सगळ्यातून चमत्कार घडवू शकाल. खूप काही करण्याची क्षमता तुमच्यात आहे हे लक्षात घेऊन स्वतःची प्रगती साधाल. तुमच्या या एकंदरीत बदलाने, प्रगतीने अनेकांना आश्चर्य वाटेल. अनेक लोकांमध्ये तुमच्या कामाबाबत चर्चा होईल. ज्या लोकांना त्यांच्या अहंकाराने तुमच्यावर नियंत्रण करण्याचा ज्या लोकांनी प्रयत्न केला किंवा जर एखादी वाईट सवय तुमच्यात असेल तर त्या गोष्टींना तुम्ही कात्री लावाल. अंतर्ज्ञानाच्या शक्तीने तुम्हाला प्रत्यक्ष डोळ्यांना न दिसणाऱ्या अनेक छुप्या गोष्टींचा उलगडा होईल, स्पष्टता येईल. आणि याबरोबरच तुम्ही सुद्धा तुमचं सत्य स्पष्टपणे मांडाल. कोणालाही घाबरणार नाही. अडचणींवर मात कराल. विचार, दृष्टिकोन बदलाल. ज्या गोष्टीवर, कामावर किंवा व्यक्तीवर तुमचं प्रेम आहे त्याबाबत एखादी आनंद देणारी बातमी तुम्हाला कळेल. ब्रह्मांडीय मदत, आशीर्वाद, संरक्षण तुम्हाला मिळेल. यामुळे जिथे कुठे अडचणी होत्या किंवा जे काही काम तुम्ही करत आहात ते सहज होईल. तुमचा कोणताही प्रश्न असो तो सहज सुटेल. तुम्हाला जर हे रीडिंग आवडलं असेल, यातून तुम्हाला काही मार्गदर्शन मिळत असेल किंवा या चॅनलद्वारे तुम्हाला तुमच्या जीवनात मदत होत असेल तर जरूर लाईक्स, कॉमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा. यामुळे मला प्रोत्साहन मिळेल आणि तुम्हालाही मार्गदर्शन मिळेल. धन्यवाद.